हाय फ्रेंड, सुरक्षा यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते.
तर आज पिल्लूचं पार्सल आलं होतं, तिच्यासाठी टॉय ऑर्डर केली होती मी. तर तिला कसं आता कळतं, तर तिला खेळायला पाहिजे काहीतरी. ती घरामध्ये बघते खेळासाठी काही, तर काही नसतं, त्यासाठी मग हे टॉयज ऑर्डर केले होते. टॉयज खूप छान होते आणि म्हणजे प्रोडक्ट भारी होते, हे छान होते, मला आवडले. आणि जिथून आवाज येत होता तर मग ती त्या आवाजाला बघून खूप म्हणजे हसत होती, खूप क्यूट वाटत होते ते. त्याच्याकडंच ध्यान धरून बघत. मी तिच्यावर अनबॉक्सिंग केली आणि त्याचा आवाज येत होता, तिला असं वाटत होतं केव्हा देते मम्मी. तर तिच्या हातात दिलं, ती मस्तपैकी खेळत होती. आणि मग नंतर मी माझ्या रूममध्ये आले, थोडा पसारा आवरायचा होता, खूप म्हणजे घाण झाला होता पलीकडची रूम माझी. प्रेग्नन्सीच्या नंतर म्हणजे म्हणजे डिलिव्हरीच्या नंतर मी या रूममध्ये जास्त करून आलेच नाही. आणि ही रूम मी माझ्या प्रेग्नन्सीच्या टायमाला घेतली होती, डबल रूम. आम्ही रेंटनंच राहतो दोघंजणं. आणि मग मम्मीच्याच म्हणजे डिलिव्हरी झाली तेव्हापासून मम्मीच्याच रूममध्ये होते आणि आता इकडं शिफ्ट व्हायचं आहे, त्याच्यामुळे वापस माझ्या रूममध्ये येणार होते मी. तर मी एकदा बोलले सगळं सामान वगैरे आवरून घेते, खूप घाण झालं होतं. आणि इकडं दोघंजणंच राहतात, त्याच्यामुळं काही सामान उचलणं काहीच नाही. भैया म्हणजे माझा भाऊ आणि मयूर हे दोघंजणंच थांबतात इकडं रूममध्ये. आणि मुलं तुम्हाला माहिती आहे का घरात काही आवरत नाही, त्याच्यामुळं मग खूप पसारा झाला होता. मग सगळं झटक पटक करून घेतली, जाळे वगैरे थोडेफार लागेल ते सगळं करून घेतलं. आणि पिलू खेळत होती माझ्या बहिणीसोबत आणि यासोबत ते खेळत होती. तर मग ती तिथंच होती, माझ्याकडे बघत होती ती. आणि दोघींचे चालू होत्या मस्त्या करणं. आणि हे नाही का याच्यावर गादी बनवलेली आहे मी, पण ती काही गादी आली नाही अजून. आता मयूर आले की त्यांना सांगेल ते गादीचं काय झालं, त्यांना विचारते मी आणि मग ती गादी घेऊन यावं लागेल. तोपर्यंत त्याच्यावर मी बेडशीटच टाकते, कारण की ते कसं चांगलं वाटत नाही तसं ओपन. आणि पिल्लू वाढत होती, त्याच्याकडे गेले मी, ते बघा किती धिंगाणा करत होती, केस ओढती, नखं मारती. मग इतकं जोरात मारलं तिने मला डोळ्यापाशी. खूप खेळत होती आणि मस्त्या पण खूप करते आता. मग नेहा आली वापस, तिच्यापाशी ती बसली, मग मी आवरून घेत होते काम. आणि ब्लँकेट वगैरे सध्याला तिकडंच होते. आणि हे जर कसाचे तर पेपर होते ते बघत होते मी. आणि माझ्या ह्या गोणीमध्ये माझे पुराणे कपडे जे मला सध्याला काही येत नाही आहे, आणि जीन्स पण काही मला येत नाही, पहिल्याच्या जीन्स आहे माझ्या. ते बघू आता, नेहानं घेतले ठीक आहे, नाही तर मग मम्मीला विचारू हे काय करायचं काय. मयूरचे पण कपडे त्याच्यामध्ये थोडेफार, तर बघू आता काय करायचे ते कपड्यांचं.
ते कपडे म्हणजे येत सध्याला मला येत नाही आहे, तर मग ते करून ठेवून काय करू मी, कोणाला द्यायचे असेल तर बघू मम्मी काय म्हणते. आणि जाळे वगैरे काढायचे होते, हात पुरत नव्हता, त्याच्यामुळे मग नंतर मी चेअर घेऊन आले, त्याच्यावर उभं राहिले आणि मग सगळे जाळे जे जास्त तर नव्हते, थोडेफार होते, पण ते चांगलं वाटत नव्हतं, पिल्लूला इकडे घेऊन यायचं होतं, त्याच्यामुळे मग चेअरवर उभं राहून सगळे जाळे काढून घेतले. फॅन पण झाडून घेतला होता, त्याच्यावर पण थोडं घाण झाले होता फॅन तर, हे बघा. आणि ते पुसपास पण करून घेतली होती आपण, ते बोर्ड वगैरे पण पुसून घेतला होता, खिडकी पण पुसून घेतली होती. आणि ते हँगरला कपडे लावलेले, आता त्याच्यातले कपडे बघायचे कोणते धुवायचे काय. ते जॅकेटचं तर काही काम नाही आता, त्याला पण धुवून ठेवून द्यावं लागेल. आणि त्याच्यामध्ये कोणते कपडे काय बघावं लागेल त्यांच्यावाले, ते पण धुवून टाकावं लागेल. बेडशीट पण चेंज करणे सगळं. इकडचं पण बोर्ड पुसून घेते. आणि तिकडे ते फ्रेम जी आहे ना, मी लावायला आहे जागा, पण मी तिथं माझी ठुली होती तर ठुलीच होती. मग की जेव्हा म्हणजे माझं इकडची जी रूम घेतली होती मी, डबल रूम घेतली होती तेव्हा, तर मम्मीनं, मामा आणि मामीने हे तिघंजणं होते. आणि तेव्हा प्रेग्नेंट होते मी, तर मग मी काही सामान लोड वगैरे केलं नव्हतं, तर ह्या तिघा जणांनाच सामान शिफ्ट केलं होतं इकडं आणि मम्मीनी सगळं सामान सेट करून दिलं होतं. तर मग जसं सामान तसं ठेवून दिलं होतं. आणि त्याच्यानंतर मग आता इकडे यायचं बोलले मी, तर मग बाकी काही नाही, सामान वगैरे तर सगळं सेट केलेलं आहे, फक्त थोडंफार रोज रोज धूळ माती तर होती घरामध्ये, ते सामान वगैरे धूळ माती सगळं साफसफाई करावं लागणार फक्त, बाकी काही नाही. ती फ्रेम त्याच्यामुळे तिथं चिपकून दिलेली आहे. ड्रिल मशीन आणल्यावर मग ड्रिल मशीन लावून ती लावून देईन भीतीला. आणि ही दुसरी रूम आहे, किचन आहे हा. मी कपाट किचनमध्येच ठेवलेलं आहे. ॲक्च्युली समोरच्या रूममध्ये जागाच नाही, बेड आणि ते खूप तिथं अडचण होईल म्हणून किचनमध्येच ठेवून दिलेलं आहे कपाट. कपाटला इथं थोडंसं स्क्रॅच पडलेले, ते रूम शिफ्ट करताना त्याला जिन्यातून आणत होतो ना तेव्हा लागलं होतं, त्याच्यामुळं थोडंसं तिथं खराब झालं तो, त्याला काहीतरी करावं लागेल आता. आणि हा पोछा मम्मीनी मी जेव्हा प्रेग्नेंट होते तेव्हा घेतला होता. खूप इझी जातं आहे ना पोछा मारायला घरामध्ये, आणि खूप म्हणजे काम पण लवकर म्हणजे पोछा पण लवकर मारलं जातं, काम लवकर आवरून जातं. आणि आता मयूर आले घरी की मग किराणा वगैरे पण भरून घेईन, तेव्हा मग सगळं सामान आणून भरून आणि मी इकडं शिफ्ट होऊन जाणार आहे. बघू आता कसं काय, तर ते सध्याला घरी नाही आहे, ते गाडीवर गेलेले आहे बाहेर. तर ती घरी आली की मग सांगेल, मग तुम्हाला दाखवेलच मी किराणा कुठून भरेल काय म्हणून. आणि आम्ही किराणा कुठून भरतो ते पण तुम्हाला दाखवेल.
आता समोरची रूम पुसून घेतलेली. आणि तुम्हाला जो टेबलवर बॉक्स दिसत असेल तो पिलूच्या 12वीच्या टायमाला नेम सेरेमनी केली होती तेव्हा ते बॉक्स होता तो. त्याच्यावर म्हणजे दोन्ही साईडनं आमच्या दोघांचे फोटो आणि मध्ये पिल्लूचा फोटो लावून माझ्या बहिणीने ते डेकोरेशन केलं होतं. ते पण मी लावणार आहे घरामध्ये. लावलं होतं पण ते चिपकत नव्हतं, पडलं होतं. आणि हे बघा ना, माझा बोटाला लागलं, ते बोट फसलं होतं त्याच्यामध्ये. आत्ता ते चिपकत नव्हतं भीतीला. त्या ड्रिल मशीन, आता ड्रिल मशीन आणली की मग त्याच्यासाठी पण होल मारून ते लावावं लागणार आहे. आता इकडची रूम पण मी पुसून घेते आणि मग सामान वगैरे ठेवून द्यावं लागेल. हे बघा, पिल्लूचा आवाज येत होता, मम्मी खेळत होती पिल्लूसोबत. आणि आज मग पप्पाला संध्याकाळी भजे खायची इच्छा झाली, तर भजे करायचे होते. तर हे बघा, कांदा आणि आलूचे भजे करणार होते. तेल पण गरम झालेलं आहे एका साईडला. हे बघा, तेल गरम झाले. हे बघा, भजे पण खूप छान वाटत होते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. या भजे खायला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.